जिल्हा परिषदेमध्ये काय झालं माहिती आहे का, की जे निवडून गेलेत ते विकासासाठी निवडून गेलेले नाही, ते ठेकेदार होण्यासाठी निवडून गेलेत. म्हणजे आपण जिल्हा परिषदेमध्ये निवडून आल्यानंतर आपण ठेकेदार बनू शकतो एवढंच त्यांच्या डोक्यामध्ये होतं. काही जे लुटारू आहेत ते फक्त पैसा कमावण्यासाठी जिल्हा परिषदमध्ये गेलेत. म्हणजे बरेचसे राजकारणी हे स्वतःच ठेकेदार आहेत. बहुसंख्य जिल्हा परिषद सदस्य हे आपली लाज लज्जा आबरू शरम सगळं काही सोडून बोगस बिलं काढण्यामध्ये गुंतलेले आहेत. म्हणजे जिल्हा परिषदेचा अध्यक्ष तोच जर मोखाड्यासारख्या ठिकाणी चाळीस एक्केचाळीस कोटीची जर बोगस बिलं काढत असेल तर उरलेले पदाधिकारी किंवा उरलेले सदस्य आणि मग उरलेले ठेकेदार हेही त्याच पद्धतीने वागतात. त्यामुळे विकास नावाचा जो प्रकार आहे ना तो आता संपुष्टात आलेला आहे. फक्त लुटमार सुरू आहे. जे आपल्याकडे ज्यावेळेस लग्नकार्य असतं त्या लग्नकार्यामध्ये ज्यावेळेस जो वरम्या असतो म्हणजे घरचा कर्ता पुरुष असतो त्यांनी जर तालतंत्र सोडलं तर वराडी मंडळी ही त्याच प्रकारे वागायला सुरुवात करतात आणि मग त्या पूर्ण लग्न समारंभाचा विचका होतो. तसाच हा प्रकार आहे. म्हणजे जिल्हा परिषदेकडे ज्या आशेने अपेक्षेने पाहावं आणि ते ज्यांच्याकडे पाहून आपण विचार करावा की हा विकास होईल, त्यांच्याकडून अपेक्षा करावी, तेच लोक भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत. म्हणजे तिथले अधिकारी अक्षरशः जिल्हा धुवून खातायत, विकासाच्या योजना लुबाडतायत आणि पदाधिकारी त्यांच्या हातात हात घालून काम करतायत. हे सगळ्यात वाईट. आणि याच्या विरुद्ध कुणीही आवाज उठवायला तयार नाही, कुणीही बोलायला तयार नाही. जे पालघर जिल्ह्यातील एकही गावामध्ये असा रस्ता नाही का त्या रस्त्यावरनं चांगल्या प्रकारे वाहतूक होऊ शकते. जिल्हा परिषदेमध्ये जे काही सुरू आहे, जे कोट्यावधी रुपयांची जी काही लुटमार सुरू आहे ती जर थांबवायची असेल तर प्रत्येकाने आता बोललं पाहिजे. जे चोर आहेत, दरोडेखोर आहेत, लुटारू आहेत, त्यांची लक्तरं ही वेशीवर टांगली पाहिजेत. नाहीतर हेच लोक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला अक्कल शिकवतात आणि स्वतः मात्र लूटमारीमध्ये सामील होतात. याच लोकांमुळं बाहेरचे अधिकारी आपल्या जिल्ह्यात येऊन आपल्या जिल्ह्याला लुटतात. आणि म्हणून त्या अधिकाऱ्यांना दोष देण्याऐवजी हे जे आपले आहेत, जे पैशांसाठी हपापलेले आहेत, विकासाचा पैसा ही स्वतःचे घर भरण्यासाठी त्याचा उपयोग करतायत, या बदमाशांना पहिल्यांदा रोखलं पाहिजे, तरच जिल्हा परिषदेचा कारभार हा सुधरू शकतो. नाहीतर अत्यंत वाईट परिस्थिती ही जिल्हा परिषदेची आत्ता झालेली आहे, त्यापेक्षाही वाईट पद्धतीने कारभार हा सुरू राहील. आणि म्हणून जिल्ह्यातील जनतेने आता जागृत झालं पाहिजे आणि या भ्रष्टाचारावर खुल्या मनानं बोललं पाहिजे.